एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप हे या ठिकाणी लावू शकला आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली. खऱ्या अर्थानं हे ट्रान्सफॉर्मेशन आपण बघितलं पाहिजे. ज्यावेळी ही योजना मी विधानसभेत घोषित केली, मागेल त्याला सौर कृषी पंप, त्यावेळी आमच्या विरोधकांनी थोडं त्याची मजाक उडवण्याचा प्रयत्न केला, एक प्रकारे माझ्यावर थोडी टीका टिप्पणी केली की तुम्ही नुसतं बोलताय, पण आम्ही ते करून दाखवलं. आणि आज बघा परिस्थिती अशी आहे, हे जेवढे शेतकऱ्यांनी आमच्याशी इंटरॅक्ट केलं, बाहेरही शेतकऱ्यांशी मी इंटरॅक्शन केलं, डिमांड त्यांनी दिल्यापासनं एक महिन्यामध्ये लोकांचे पंप या ठिकाणी लागायला लागले. हा रेकॉर्ड आपण तयार केला. मागेल त्याला सौर कृषी पंप आज आपण देतो आहोत आणि एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप लावून एक नवीन गिनीज बुकचा रेकॉर्ड आपण तयार केलेला आहे. मी खरोखर या ठिकाणी आमच्या गिनीज बुकचे या जे निरीक्षक आलेले आहेत श्री काल, त्यांचे मी फार मनापासून त्यांचे आभार मानतो. Thank you Mister Kal for nominating us in the Guinness Book of World Record, and I would like to tell you that this record will be broken only and only by Maharashtra. आम्हीच आमचा रेकॉर्ड ब्रेक करून दाखवू आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये हे काम करू. आणि म्हणून आज मी सांगतोय, आता आपण साडेसात लाखावर पोचलो आहोत. मी अतुल सावेजी, मेघनाताई, लोकेशजी आणि आभा शुक्ला आपल्या सगळ्यांना सांगतो, पुढच्या वर्षी दहा लाख पंप पूर्ण झाले पाहिजे. हे आपलं टार्गेट पक्का आहे. दहा लाख पंपावर आपण पोहोचलो पाहिजे. आणि मी ए I I बीचे देखील मनापासून आभार मानतो की आता वित्त पुरवठ्याची देखील चिंता नाही, त्यांनी दहा हजार कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत, त्यामुळे आता कुठेही आपण अडकणार नाही. ही खरोखर अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि यासोबत.